मित्रांनो, रुपाली किचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत अतिशय निसर्गरम्य वातावरणात आणि हे आपल्या चुलीवरचं चिकन याचा बेत आपण आखलेला आहे. तर तुम्ही बघू शकता या सगळ्या निसर्गरम्य वातावरणात आपण आलेलो आहोत. इकडे पिल्लू सामानाची जमवाजमव करत आहे. पिल्लू हे बघा, पिल्लू सगळं सामान काढत आहे आपली. तिला पण तिचाही व्हिडिओ आहे, तिच्याही चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. Thank you पिल्लू. ठेवा बेटा इथे. चुलीसाठी काड्यांची व्यवस्था आपण करतोय. बघा, चांगला तिचा गेम मांडलेला आहे, पझल्स, सापशिडी. पिल्लू से हाय. माती लावून घेत आहोत कारण नंतर ते स्वच्छ धुवून निघतं, त्याला काजळी राहत नाही. आपण अर्धा किलो चिकन आणलेलं आहे. आता हे आपण अतिशय स्वच्छ धुवून घेत आहोत, स्वच्छ पाण्याने एकदम व्यवस्थित. इकडे आपली चूल पण चांगली पेटलेली आहे. आता आपण पातेलं ठेवलेलं याच्यात आपण थोडंसं तेल टाकून घेऊ. बघा, अतिशय पातेलं तापलेलं आहे. आता आपल्याला याच्यात कांदा टाकून घ्यायचा आहे. आपण थोडं पहिले मटण घेणार आहोत. थोडीशी आपण आता हळद टाकू,
आणि थोडंसं मीठ.
मीठ पण टाकायचं याच्यामध्ये, थोडंसं मीठ शिजवून घेण्यासाठी.
आता हे चिकन याच्यामध्ये टाकून घ्या.
आता आपण याच्यात हे चिकन टाकू. आता आपल्याला हे थोडंसं फिरून घ्यायचं आहे.
डबल थांबा,
आता आपण एक चुलीत कांदा भाजून घेणार आहोत, म्हणजे पुढे भाजीत टाकण्यासाठी त्याला एकदम टेस्ट येते गिरवीला. चिकन आता टाकून आपले पाच मिनटं झालेत बघा. चिकन अतिशय व्यवस्थित शिजते, जास्त शिजवून पण घ्यायचं नाही, कारण मग ते जास्त शिजल्यावर आपल्याला व्यवस्थित त्याचे पीस लागत नाहीत चवीला आणि चावायला पण. इकडे आता बघा आपण पाट्याची व्यवस्था करतोय वाटण वाटण्यासाठी. हा आपला शेतातलाच गावठी दगडाचा पाटा आपण धुवून घेतोय स्वच्छ. कांदा आता भाजलेला आहे, आपण तो काढून घेऊ.
आता वाटून घेऊया याच्यावर.
अतिशय सुंदर चिकन शिजलेलं आहे आता आपलं. आता आपण सुंदर याला झणझणीत फोडणी देणार आहोत. फोडणी देणार आहोत एकदम झणझणीत चिकनला. चुलीवरचा अगदी गावरान झणझणीत रस्सा चिकनचा खायला अतिशय चविष्ट. आपण याच्यात तेल टाकून घेतलेलं आहे.
आता आपण याच्यात कांदा टाकू. कांदा आपण भाजून पण घेतला होता चुलीमध्ये, त्याच्यामुळे अतिशय याला भाजीला चव येते. आता टमाटर टाकू,
अद्रक अद्रक
लसूण, अद्रक, लसूण,
अख्खे मसाले.
अख्खा मसाला टाकायचा आहे. त्यानंतर तेजपत्ता, फूल, याला चांगलं आपल्याला तळून घ्यायचेत मसाले सगळे. कांदा, लसूण, तेजपत्ता, टमाटर
देखो.
एकदम लालसर भाजल्यावर आपण मग पुढचे मसाले टाकून घेणार आहोत. आता कांदा लसूण व्यवस्थित आपले लालसर भाजलेले आहेत. आता आपण याच्यात मिक्स मसाला बनवलेला घरचा आपण याच्यात ॲड करतोय. त्यानंतर एव्हरेस्ट chicken masala. आता कोथिंबीर टाकू आपण याच्यात. थोडासा कोथिंबीर ठेवून देऊ आपण वर वरून भाजीवर तर्यावर टाकायला. पहिले आपण याच्यात चिकनचे पीस टाकू, सर्व चिकन ॲड करू.
तर मस्त याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे चिकन मसाल्यांमध्ये फ्राय. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेत मसाले, मसाल्यामध्ये आपण चिकन टाकले आणि आता याला थोडंसं आपण फ्राय होऊ देऊ. सुगंध दरवळतोय सगळीकडे. आता याच्यात थोडंसं पाणी ॲड करतोय. बघा हळूहळू याच्यावर झणझणीत तर्री यायला लागली. जसं जसं ते चिकन एकजीव होईल मसाल्यांमध्ये तसं वर तर्रा येईल. सोबतीला अतिशय सुंदर निसर्ग आणि या निसर्गरम्य वातावरणात आपल्या गावरान चिकनचा रस्स्याचा आस्वाद आपण घेणार आहोत. आता बघा छान उकळी आलेली आहे, अतिशय सुंदर आवाज येतोय आणि सुगंध सुटलेला आहे. तर आता आपण याच्यात कोथिंबीर ॲड करू वरून आणि याला झाकून ठेवू. आपला गावरान चिकनचा झणझणीत रस्सा आणि चिकन रेडी आहे. बघा कशी तर्री आलेली आहे. आता खाण्यासाठी रेडी आहे. तर आपण सगळे जेवायला या आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया दुसऱ्या रेसिपीमध्ये. Thank you. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते अवश्य सांगा कमेंटमध्ये. सगळ्यांनी जास्तीत जास्त कमेंट करा.